नमस्कार, मी Vinod Kale, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. मंडळी, मराठा आरक्षणाच्या संदर्भात 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि इतरांनी मिळून मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण करत असलेल्या ManojJarange यांना जो शासन निर्णय सुपूर्द केला, त्या शासन निर्णयावरती मराठा समाजातील समन्वयक, मराठा आरक्षणाचे अभ्यासक आणि विचारवंत यांच्याकडनं टीका केली जाते. हा GR, हा शासन निर्णय फसवा असून या निर्णयाच्या माध्यमातून मराठा समाजाची शुद्ध फसवणूक करण्यात आलेली आहे, असा आरोप, अशी टीका करण्यात येत आहे. जालना येथील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक तथापि मराठा आरक्षणाचे अभ्यासक डॉ. संजय लाखे यांनी सुरुवातीपासून या निर्णयाची निंदा केली आहे आणि हा निर्णय म्हणजे मराठा समाजाची फसवणूक आहे असं ते म्हणत आहेत. आता त्यांनी या शासन निर्णयावरून महाराष्ट्र शासन, DevendraFadnavis सरकार यांना लक्ष्य केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो काही 2 सप्टेंबर रोजीचा शासन निर्णय आहे हा कुणब्यांसाठी आहे, मात्र यातून मराठ्यांना काय मिळालं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आणि यावरून राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, या समितीच्या अध्यक्षपदावरून राजीनामा द्यावा, मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी देखील त्यांचा राजीनामा घ्यावा, जर असं झालं नाही तर मराठा समाजाचा उद्रेक होईल, अशा पद्धतीचं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. ते काय म्हणाले या व्हिडिओमध्ये आपण बघूया.
राज्य सरकारनं आणि मराठा आरक्षणविषयक उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी 2 सप्टेंबर 2025 रोजी जो शासन आदेश काढलाय त्याहून राज्यभरामध्ये प्रचंड गदारोळ चालू आहे. परंतु मुळात हे समजून घेतलं पाहिजे की आमचं जे आंदोलन होतं हे सरसकट मराठा समाजाला आरक्षणासाठी होतं आणि जो काही शासन आदेश विखे पाटलांनी काढलाय तो ज्यांची कुणबी वंशावळ असेल, कुणबी पुरावे असतील, कुणबी रक्ताचं नातेवाईक असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी 1967च्या पुराव्याप्रमाणे आणि त्या शासनाद्यामध्ये स्पष्ट वाचामध्ये क्रमांक 1, क्रमांक 3 आणि क्रमांक 10 टाकून त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनमध्ये जर अशा पद्धतीनं तुमच्याकडे पुरावे असतील तर अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये 83 क्रमांकाचा कुणबी जातीचा प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळेल. माझा विखे पाटलाला प्रश्न आहे की आमचं आंदोलन हे सरसकट मराठा समाजाच्या आरक्षणासाठी होतं. तुम्ही कुणबी माइंडसेटनी कुणब्यासाठी हा निर्णय केलाय, पण मराठ्यांचं काय, मराठ्यांचं आरक्षणाचं काय? आणि मराठ्याची जी मागणी आणि करोडो लोकांचे मराठ्यांनी मोर्चे काढले आणि सातत्याने संघर्ष करते त्या मराठ्याचं काय? पण तुमच्याच्याने जर हे होत नसेल तर आपण मराठा आरक्षणविषयक जी समिती आहे तिचा राजीनामा दिला पाहिजे.
किंवा राज्यातील करोडो करोड मराठ्यांचा रोष जर ओढून घ्यायचा नसेल तर DevendraFadnavis यांनी मराठा आरक्षणविषयक उपसमितीच्या अध्यक्षपदाहून राधाकृष्ण विखे पाटील यांना दूर केलं पाहिजे. त्यांच्यासाठी वाटलं तर वेगळी कुणबी, मराठा कुणबी, कुणबी अशी एखादी वेगळी समिती केली पाहिजे, मंत्रिमंडळाची उपसमिती. परंतु मराठा आरक्षणविषयक उपसमितीमध्ये राहून ते मराठ्यांना न्याय देऊ शकत नाहीत, मराठ्याच्या आरक्षणाच्या मागणी ते पूर्ण करू शकत नाहीत. आणि आमचं जे काही आग्रह आहे, आमचं जे आंदोलन आहे हे मराठा समाजासाठी आहे, सकळ मराठा समाजासाठी, सरसगट मराठा समाजासाठी. ते आंदोलन 2/9च्या शासन आदेशाने विखे पाटलांनी मोडीत काढलेलं आहे. म्हणून माझी राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना मागणी आहे की विखे पाटलाला या समितीतून दूर करा किंवा विखे पाटलांनी स्वतः दूर झालं पाहिजे. आणि ह्या समितीवर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे किंवा दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची या ठिकाणी अध्यक्ष म्हणून नेमणूक केली पाहिजे. परंतु जर मुख्यमंत्र्याला हे भाजपकडेच पाहिजे असेल तर मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत पाटलासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांनी सुद्धा मराठा आरक्षणविषयक उपसमितीवर नेमणूक केली पाहिजे. परंतु राधाकृष्ण विखे पाटलाला मराठा आरक्षणविषयक उपसमितीचा अध्यक्ष म्हणून राहण्याचा एक पैशाचाही अधिकार नाही, कारण मराठा समाजाचं, सकळ मराठा समाजाचं सरसगट मराठ्याला आरक्षण द्या हे आंदोलन त्यांनी 2 सप्टेंबरच्या शासन आदेशानं मोडीत काढलेलं आहे. म्हणून माझी परत मागणी आहे की मराठ्यांना न्याय द्या, मराठ्यांना आरक्षण द्या आणि त्यासाठी राज्य शासनाने तातडीने निर्णय घ्यावा.